आपण जिंकू शकतो, लढू शकतो आणि उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो ही शिकवण देणाऱ्या आणि आपल्या स्वराज्याला दोन छत्रपती घडवणाऱ्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा पाचाड गावातील राहता वाडा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाचाड गावातील वाड्याचे पूर्ण अवशेष, संपूर्ण वाडा, वाड्यातील विहीर याची माहिती घेणार आहोत. या वाड्याला वाडा म्हणण्यापेक्षा छोटा भुईकोट किल्ला म्हटलं तरी चालेल, कारण की वाड्याला एकूण 9 बुरुज असून वाड्यालाचं प्रवेशद्वारही भक्कम स्थितीमध्ये आहे आणि पूर्ण तटबंदी आजही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. याच वाड्यानं शिवाजी महाराजांचा धामधुमीचा काळ बघितला आणि ह्याच वाड्यामध्ये मासाहेब जिजाऊंचं निधन झालेलं आहे. याच वाड्याच्या पूर्वेला एक साधारणतः अर्धा किलोमीटरवरतीच जिजामाताची समाधी आहे.
रायगड बघा, एकदम क्लिअर दिसतो. हा समोरचा दिसतो तो रायगड. आऊसाहेबांच्या राजवाड्यामधून एकदम क्लिअर रायगड दिसतोय. असा रायगड तुम्ही वरती जर गेलेत बघायला तर क्लिअर दिसणार नाही, खालूनच क्लिअर दिसतंय. कसा क्लिअर? एकदम तासून काढल्या गती. कुणी वरती आहे ना, कुणी वर जाऊ शकत नाही, खाली रोप्याने किंवा पायी जाऊ शकतात. म्हणजे जिथे तासून काढलेलं आहे तिथून फक्त घोडपडच जाऊ शकते, बाकी कोणच जाऊ शकत नाही. तर असा भव्य असा रायगड आपल्या समोर आहे. आता रावसाहेबांना खाली आणण्याचं कारण काय? आऊसाहेबांना रायगडचं हवामान मान्य नाही व्हायचं, वयाच्या मानाने ते आजारी असायचे. म्हणून रायगडच्या समोर पाचाड हा गाव आहे. या गावामध्ये भव्य असा आऊसाहेबांचा शिवाजी महाराजांनी हा राजवाडा बांधलेला आहे. राजवाड्यांचा परिसर 9.5 एकर आहे. आता नंतर बांधणी, राजवाड्याची बांधणी सुरुवात केली कुठून, तर ही तटबंदी, चारू बाजूची पहिल्यांदा तटबंदी बांधणी केली. नंतर मग प्रत्येकांचं वास्तव्य त्या ठिकाणी बांधल्या गेले. रायगडला छोट्या मोठ्या पॉईंटवरती बोर्ड आहे, या ठिकाणी कुठल्याही पॉईंटला बोर्ड नाही आहे. मी प्रत्येक चौताऱ्यावरती कोण राहतो त्यांचं नावाचं आपल्याला माहिती देणार आहे. पुढचं मग नंतर तुम्हाला सांगेन, त्यांचे माझे आता परिचय झाले. तर आपल्याला इथं माहिती, वास्तव्य पहिल्यांदा बांधल्याच्या नंतर आपल्या समोर जे हे वास्तव्य दिसतं, इथे आऊसाहेब राहायचे. हे पद्धत काय आहे, वरती सायवानी लाकडं, आपल्या पुण्यामध्ये नाल्यांची कौलं वगैरे आहेत, ती कौलं असायची. जसा इंग्रजांनी जसा रायगड जसा जालफोल केला तसा आऊसाहेबांचा वाडाही जालफोल केला. वरचं शेत सगळं जळून गेलेलं आहे. आता ओरिजिनल पाया म्हणून हा राहिलेला आहे शिल्लक.
हा, इथे आऊसाहेब राहायचे. आऊसाहेबांच्या सेवेला शिवाजी महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई, बरोबर आहे? आपल्या समोर हा हे घर दिसतंय, हे पुतलाबाईंचं. कंडिशन मी सांगितलं तसंच की खाली हा पाया म्हणून राहिलेला आहे. सेवेला आईच्या सेवेला महाराजांची चौथी पत्नी होती, तिचं नाव पुतलाबाई. हे बाकीचे तुम्हाला चौतारे दिसतंय ते कोणाचे असणार? आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे बाकीचे चौतारे. तुम्ही आता रायगडला गेले, भव्य असा सिंहासन पाहिलेत, समोर राजवाडा पाहिला, नगरखाना पाहिला. पण आता इथे शिवकालाच्या दोन विहिरी आहेत. त्या शिवकालाच्या विहिरीवरती शिवाजी महाराज जर आईला भेटायला जर आले तर आई आणि ते गप्पा गोष्टी त्या विहिरीवरतीच बसून राहायचे ना करायचे. त्या विहिरीवरती महाराजांचा असा तक्या कोरलेला आहे. तर चला आपण बघूया. महाराज तर आईच्या घरामध्ये गप्पा गोष्टी सांगायच्या नाही. हे बघा महाराजांचं बसण्याचं ठिकाण, इथे बसायचे, मानगट मांडी घालायचे आणि इथे असं डोकं टेकायचे, पायावर पाय टाकून इथे बसणार आणि इथे डोके टाकून बसायचे. पण आई आणा ते मग गप्पा गोष्टी इथे सांगायचे. ह्या विहिरीचं नाव आहे तक्याची विहीर. तक्याच्या विहिरीचं पाणी आऊसाहेबांना पिण्यासाठी आणि आऊसाहेबांचे 14 सेवक फॅमिली सह या ठिकाणी राहायचे, त्यांना पिण्यासाठी हे विहीर आहे. पण पद्धत या विहिरीची अशी आहे की खाली जायचं ना, हंडे बुडवायचे ना, घरी न्यायचे नाही. तो बघा तिथे राहाट होता, त्या राहाटाने असं पाणी खेचलं जायचं, तो आता तुटल्या गेला आहे. पण ह्या विहिरीचे आणखीन काय विशेष आहे, शांत आहे का ह्या विहिरीची पद्धत आणखीन काय आहे? ही पूर्वी विहीर एकदम पॅक, संपूर्ण पॅक, हे पण पॅकच होतं, अजिबात एवढी सुद्धा लिकेज ही विहीर नाही आहे, पाणी पिण्याचंच विहीर आहे. मग शिवाजी महाराज जर आईला भेटायला जर आले घाईघाईनी घाईघाईनी, तर मग त्यांना एकदम घाम यायचा, पशनच एकदम यायचा. मग त्यांचा घाम कसा काय जाईल ह्या विहिरीवर बसल्याच्या नंतर? आपण आपल्या घरामधून कुठेही जरी बाहेर गेलो, थोडीशी रनिंग करायला आपल्याला घाम येतो. आपल्या घरामध्ये सुविधा असतात, फ्री फॅन असतो, पण फॅन लावला की जरासं आपल्याला बरं वाटतं. मग महाराजांचा इथं घाम कसा काय निघून जाणार? तर ही बघा, ही येशी आहे, ही येशी आहे. विहीर संपूर्ण पॅक, संपूर्ण पॅक. आणि ह्या येशीमधून नुसत्या पाण्याच्या वाफा गार एकदम. आपल्या घरामध्ये फ्रीज असतो, आपण फ्रीज खोलल्याच्या नंतर गार वाफा लागतात ना, तसं मग ह्याच्यातून पाण्याच्या वाफा गार, मग इथं मग थंडगार एकदम महाराज पाडणार. मग थंडगार पाडण्याच्या नंतर सेवक इथे खाली बसणार फॅमिलीसह, आणि मग तशी भांडी लागणारे असणार ॲल्युमिनियमचे भांडे इथपर्यंत. आणि मग इथे मोठं एवढं बोजे असणार, कसलं पोतं, कसलं फळांचं, वेगवेगळी वेगवेगळी त्याच्यामध्ये फळं. मग एक एक सेवकांना बोलवणार शिवाजी महाराज, त्यांच्याशी गप्पा गोष्टी सांगणार, त्यांच्या हातामध्ये ती फळं देणार.
ह्या पिकांना वर्णन केलं.
हे बघा, इकडच्या आजूबाजूच्या पूर्वतांच्या महिलासुद्धा कधी शिवाजी महाराज येते त्यांचं दर्शन घ्यायला या ठिकाणी यायचे. त्यांनासुद्धा वेगळे खाद्य आणायचे. कसलं शेंगदाणे, गुळ, खोबरे असे काय लागणारे मिठाई वगैरे इथे आणून त्यांनाही वाटायचे. तर ह्या टाक्याची विहीर, ह्या टाक्याच्या विहिरीची माहिती ही अशी आहे. 9.5 एकरच्या परिसरमध्ये नामांकित मी बोललो ह्या दोन विहिरी आहेत, आपण त्या विहिरीची माहिती घेऊया. असं काय वापर चांगला करायचा. घोडे धुणे, घोड्यांना पाणी पाजणे, आऊसाहेबांच्या सेवकांचे कपडे आणि आंघोलीसाठी हे पाणी वापरायचे. पण ह्याला एंट्री इथून आहे अशी, असं वरून असं एंट्री होते, अशी असं आतून जायचं तिथून. पण पाणी काढायचं कशाने, कावड होती, कावड माहिती आहे ना पूर्वी, त्या कावडीने पाणी काढायचं, मग आंघोली कपडे वगैरे तिकडे धुवायचे. 9.5च्या परिसरमध्ये एकरच्या, हा बघा हा समोरचा परिसर दिसतो, या घोड्यांच्या पागा, इथे घोड्या बांधल्या जायच्या, घोड्यांना एंट्री त्या आंब्याकडून तिकडे, त्या बघा पायऱ्या आहेत ना, या घोड्यांच्या पागा. ही भिंत, ही भिंत आणि ती भिंत, ही अशीच भिंत तिथं होती. आपल्या घरामध्ये आपली सुविधा आहे काय, आपल्या घरामध्ये आता किचन निघाला आहे, चूल असते. मग आऊसाहेबांचं घर तिथं आहे, मग आऊसाहेबांचा स्वयंपाक कुठे बनणार का हो, इथे काहीतरी पाहिजे का नाही. मग हा किचन रूम, ही भिंत तिथं आहे, हा किचन रूम, ह्या विहिरीतलं पाणी त्या विहिरीत जातं. इकडे अशी हे आहे, एवढा मोठा 4x4चा गाल आहे, मग तिथूनच पाणी काढायचं ना, तिथेच स्वयंपाक बनवायचा. हां, हे पूर्वी पॅक होता, पॅक होता, ही भिंत तिथं होती, हे पॅक तिकडे घोड्यांच्या बागांना हा आऊसाहेबांचा किचन रूम, म्हणजे इथून जेवण तिकडे जाणार. राण्यांच्या महालात तुम्ही गेल्याच्या नंतर रायगडला टॉयलेट आहे, तसे इथं लोकांना सुविधा टॉयलेटचे आहे. ते बघा दरवाजे दिसत आहेत ना, ते तिकडे सगळे टॉयलेट आहेत. कारण काय, गवतातून एकदा संध्याकाळ झाली का मग सर्प निघतात बाहेर, बारीक लहान लहान गवत आहे म्हणून. आता 9.5 एकरच्या परिसरमध्ये 3 गेट आहेत. आपण आलो तो मेन गेट, हा बघा साहेब एक गेट, हा बघा माझ्या बोटासमोर आहे ना, हा बघा एक गेट आहे का, हा मधला गेट आहे ना. पण मी इथला स्थायिक आहे, स्थायिक आहे आणि मी इथे आता सध्या म्हणजे मी इथे लेबर पण होता आणि आता लोकांना असं आपली माहिती आहे म्हणून माहिती पण सांगतो. पण काही गाईड लोक बाहेरचे येतात. आता मी स्थायिक आहे म्हणून तुम्हाला सांगतो, बाहेरचे गाईड लोक येतात ग्रुप घेऊन. मी काय सांगतात की आऊसाहेबांचा प्राण त्यांच्या राहत्या घरामध्ये गेला. खोटी गोष्ट आहे नाही, हे मला पण माहिती नाही. मला सांगितलं कुणी? आमच्या वडिलांनी. आमच्या वडिलांना कुणी सांगितलं? वडिलांच्या वडिलांनी. तर आऊसाहेबांचा प्राण त्यांच्या घरामध्ये गेला नाही, कारण पुतळाबाई त्यांच्या सेवेला होती. मग पुतळाबाई खुद आऊसाहेबांच्या घरी जायची, त्यांना अशी मिठी मारायची आणि हाताने धरून असती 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 पुतळाबाईच्या घरामध्ये आणायची. पुतळाबाईच्या घरामध्ये सेवा व्हायची ना, पुतळाबाईच्याच घरामध्ये त्यांचा प्राण गेला. मग आता विषय आहे, तीन गेट आहेत. मग पुतळाबाईच्या घरातून आऊसाहेबांची प्रेत यात्रा कुठल्या गेटने गेली, हे मोठा विषयच आहे ना. गाईड बाहेरचे काय सांगतात, ह्या गेटने इकडे गेली, ह्या गेटने इकडे गेली. मग अशी उलटी प्रेत यात्रा येते का? कुणी बघितली समाधी जाऊन? समाधी इकडे समोरच आहे. मग आऊसाहेबांच्या घरातून इथून अर्धा किलोमीटर आहे तिथपर्यंत, तिथून परफेक्ट अर्धा किलोमीटर. मग इथून अशी प्रेत यात्रा सरळ सरळ ह्या गेटने इकडे गेली, अशी समोरच आहे, समोर आहे ना, इथं समोर रोड समाज, तिथं थोडी घ्यायची आहे. चला आपण तिथे माहिती घेऊया.
चल तिकडं. ओके.
आता होती लई बेकार परिस्थिती वाड्याची होती. हे जंगलामध्ये झाडी कशी दिसते अशी ह्याच्यामध्ये झाडी होती, हे जंगल, ह्याच्यामध्ये वाघ, ते हरणी बिरणी ससे बिसे आतमध्ये असायचे.
तसं जंगल होतं. हा
आमचे हे वाडवडील पुण्य शिकारी करायचे ह्याच्यामध्ये, त्यावेळेस लहान लहान होता.
हा
मग नंतर आपल्या डिपार्टमेंट ताब्यात घेतल्याच्या नंतर मग ह्याचं उत्खनन करून हे सगळं बाहेर काढून टाकले.
व्यवस्थित केलं.
तेव्हा रोडपासून हे आता क्लिअर दिसणार, तर रोडपासून एकही दिसत नव्हतं. त्यांना प्रसन्न झालेली भवानी माता, हे दर्शन कधीच शिवाजी महाराजांनी टाळलं नाही. दररोज पहाटे पहाटे दर्शन शिवाजी महाराज आईचं घ्यायचं. कुठल्या पॉईंटवरून मी बोललो ना, हातकडे रोड टकमक टोक पॉईंट, या पॉईंटवरती शिवाजी महाराज उभे राहणार ना, सकाळी पहाटे पहाटे आईचं दर्शन घेणार.
हम्म. हम्म.
मला सांगा, आईला कसं काय समजणार माझा मुलगा आहे माझं दर्शन घ्यायला? नाही समजू शकत ना. आई तर आजारी असणार, मग माझा मुलगा तिथे दर्शन घ्यायला आलाय, कसं काय संभव? पण आईचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा महाराजांच्याकडे काय ते इशारे होते, कसं काय दर्शन घेणार. मग महाराज समोर पुढे उभे, पाठीमागे एक त्यांचा सेवक भव्य असा भगवा झेंडा, शाळेमध्ये लेकरं जाताना बघा बेल वाजते, मग जोरात तिथं बेल वाजवली ढान ढान ढान. तर आई मधल्या वरांड्यामध्ये होती. हे बघा आपल्या समोर तीन पायऱ्या आहेत ना, त्या पायऱ्यांवरती आऊसाहेब उभी राहणार आणि मग बघणार महाराज की माझी आई आता आलेली आहे.
हम्म.
मग तिथून वरूनच आईचं दर्शन घेणार सकाळी पहाटे.
बघा मुलांचं, आजच्या मुलांनी शिकलं पाहिजे. आता घरात असून आईचं दर्शन घेत नाही ते.
आता आपण सर्वजण डायरेक्ट आतमध्ये आले, पण पूर्वी कोणीही आतमध्ये येऊ शकत नव्हते.
हम्म. झाड होतं.
तो मेन वॉचमॅनचा घर ते बघा समोर चौकीदाराचं, ते समोर त्याचं घर. तुम्ही आले आल्या तो तुम्हाला तिथेच थांबवणार. तुम्ही काय त्यांना बोलणार, आम्ही दर्शनासाठी आले. नाही, तुम्हाला जर का आऊसाहेबांची परवानगी असेल तरच तुम्ही जाऊ शकता. हां, तर तुम्ही आता इथेच थांबा, मी आताच्या आता जातोय ना आऊसाहेबांच्याकडून तुमची परवानगी घेऊन येतो. मग जाणार ना असं आऊसाहेबांना मुजरा करणार इकडून येऊन. आऊसाहेब विचारणार भानगडी काय, लोक आलेले आहेत, त्यांना आतमध्ये येण्याची परवानगी आहे का? नाही. त्याचं कारण मी सांगतो, कुठला पण शत्रू येऊ शकतो. आऊसाहेबांच्याकडे लोक नेहमी येणारी होती आणि येत पण होती. पण आता साहेब तुम्ही आले, तुमचं तिथं नाव असणार, तुमचं नाव लिहिणार. हां, तुम्ही निघून गेल्याच्यानंतर आणखीन तुम्हाला आठवण येणार, हो ह्याच्या 8 दिवसांनी किंवा 2-3 दिवसांनी आपल्याला आपले ग्रुप पाठवायचे, आपली लोकं येणार आहे. हां, मग तुम्ही विचारणार आमची काही लोकं येणार आहे, मग त्यांची पण नावं इथे लिहून ठेवा. मग त्यांची पण तुम्ही नावं लिहून तिथं ठेवणार. मग त्या चौकीदारांना काय बोलणार, तुम्ही आताच्या आता जावा आणि त्यांना विचारा तुम्ही आलेत कुठून, तुमचा गाव नाव पत्ता माझ्याकडे घेऊन या बरं. मग तो जाणार ना, त्यांचा पुन्हा गाव नाव पत्ता घेऊन येणार, पुन्हा ती लिस्ट तपासणार. हां, याच्यामध्ये आहेत का लोक, असली तरच आतमध्ये परवानगी, नाहीतर तिथूनच ते वापस. आता तुम्ही भव्य असं रायगडला सिंहासन पाहिले, हां, समोर राजवाडा पाहिले, इथे आऊसाहेब काय दर दिवस तिथं बसायला जायचे नाही तक्क्याच्या वेळेवर. महाराज पण काय दर दिवस इकडे यायचे नाही, त्यांची तारीख असायची, त्याच वेळेस यायचे ना, त्याच वेळेस आऊसाहेब तिथे जायचे. पण आऊसाहेबसुद्धा कंटाळल्या तर कुठेतरी वाड्यामध्ये फिरायला जायचे, त्यांचं पण आऊसाहेबांचं बसण्याचं ठिकाण आहे. हे बघा आऊसाहेबांचा सोफा हा, ही लोकं बसली होती आहे ना. आपल्या घरामध्ये पलंग असतो, पलंगासारखी त्याची डिझाईन आहे ना. मग आऊसाहेब इथे बसणार मध्ये, आऊसाहेबांचं सैनिक सगळे इथे खाली बसणार. अशीच पद्धत आहे सिंहासनाची, इथे खाली बसणार एक चौकीदार ह्या रूममध्ये, एक चौकीदार त्या रूममध्ये, आणि मग आऊसाहेब यांना माहिती सांगणार. 9.5च्या एकरमध्ये 14 बुरुज आहेत. हे बघा इकडे 5 आहेत, पाठीमागे 5 आहेत, 2 2 असे एकूण 14 बुरुज आहेत. यांना म्हणतात टेमणे बुरुज. एवढी आपली माहिती आहे साहेब. हां,
Thank you.
हीच त्या विहिरीतून भुयारी मार्गानं पाणी आलेली जागा. या ठिकाणी आजही आपल्याला पाणी दिसते. आणि हे त्या काळातलं किचन म्हणजे उत्पातखाना. याच ठिकाणी स्वयंपाक बनवून मासाहेब जिजाऊंना नेऊन दिला जायचा, असं हे किचन. आणि हे बघून झाल्यानंतर आता आपण घोड्याचा पागा बघत आहोत. या ठिकाणी जो पाण्याचा हौद आहे हे त्या काळी घोड्याला पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं. आणि इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला शिवकाळातील टॉयलेट हे बघायला भेटतील. चला तर मग आता आपण वाड्यातील घोड्याचा पागा बघून झाल्यानंतर टॉयलेटच्या दिशेनं, शौचालयाच्या दिशेने जात आहोत. संपूर्ण वाड्याची तटबंदी अत्यंत अत्यंत भक्कम असून या तटबंदीमध्येच ही शौचालय वगैरे बांधलेली आहेत.
आता फक्त आपल्या या ठिकाणी शोष खड्डा आणि साईडच्या भिंती बघायला भेटतात. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला पाचाड येथील जिजाऊ मासाहेबांचा वाडा हे आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.